राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
माधवनगर रोडवरील बायपास चौक तसेच रेल्वे ब्रिजवरील धोकादायक खड्डे बुजवण्याबाबत वारंवार तक्रारी करून देखील प्रशासनाकडून दखल घेतली जात नसल्याच्या निषेधार्थ आज रोजी खड्ड्यामध्ये वृक्ष लागवड करून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, माजी नगरसेविका अनारकली कुरणे, माजी नगरसेवक संजय यमगर, युवा नेते संग्राम घोरपडे, आशुतोष कलगुटकी, किरण बाबर, केशव साळुंखे, महेश काटे, अभिजित वेदपाठक, जमीर कुरणे, प्रफुल्ल ठोकळे, प्रशांत गेजगे, अक्षय चव्हाण, गजानन साळुंखे, शिवराज भोसले, नागराज भोसले, शिवराज कदम, सचिन ऐवळे, जितेंद्र बनसोडे, गजानन गस्ते, सचिन शिंगे, राजू करडे, देवानंद कांबळे यांच्यासह अन्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रेल्वे ब्रिजसह बायपास पूर्णपणे अंधारात असून स्ट्रीट लाईट बसवण्यात यावीत आणि तसेच रस्ते त्वरित खड्डेमुक्त करावे अशी मागणी यावेळेस करण्यात आली. लवकरात लवकर दखल न घेतल्यास माधवनगर रेल्वे ब्रिजवर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळेस देण्यात आला.